मागच्या वेळेस आम्हाला मर्यादित वेळ होता, त्याच्यावर लाडकी बहिणाचं आम्हाला आधार कार्डशी लिंकअप करायचं होतं, ते दुर्दैवाने आम्हाला करता आलं नाही, कारण वेळ कमी होता. आता त्याच्या संदर्भामध्ये खरोखरीच ज्या लाडक्या बहिणीला तो लाभ द्यायचा आहे तो लाभ देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही हळूहळू पावलं उचलतो.
रिकव्हरीचा काही विचार आहे का?
नाही, रिकव्हरीचा अजिबात विचार नाही.
रिकव्हरीचा काही विचार आहे?
आत्ताच आपण पाहिलं आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी दिलेली आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेचे पैसे अपात्र महिलांकडून वसूल होतील का असा प्रश्न सर्व आपल्या महिलांच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबद्दल एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट दिलेली आहे. तर ती काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. तर पहा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबाबत मोठी अपडेट दिलेली आहे. तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की कोणत्याही अपात्र महिलांकडून पैसे वापस घेतले जाणार नाहीत. तर त्यांनी गुरुवारी असं सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिलेल्या रकमेची कोणतीही वसुली होणार नाही. तर पहा, आपल्या सर्व महिलांसाठी, सर्व बहिणींसाठी अतिशय दिलासा देणारी महत्त्वाची बातमी आहे की कोणत्याही लाडक्या बहिणीकडून किंवा अपात्र महिलांकडून या लाडक्या बहीण योजनेचे पैसे हे वापस घेतले जाणार नाहीत किंवा ह्या रकमेची वसुली केली जाणार नाही, अशी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ किती महिलांना मिळतो? तर ही 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकापूर्वी सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या वंचित घटकातील पात्र महिलांना 1500 रुपये मासिक भत्ता दिला जातो. तर आतापर्यंत 2 कोटी 43 लाख पात्र आपल्या लाडक्या बहिणींनी या योजनेचा लाभ दिला आहे. तर अतिशय आर्थिकदृष्ट्या वंचित म्हणजेच गरजवंत महिलांसाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे की ज्या आपल्या लाडक्या बहिणी, ज्या ज्या आपल्या बहिणी एक अतिशय गरीब घरातील आहेत, ज्या धुणे भांडीसाठी दुसऱ्याच्या घरी जातात, खुरपणीसाठी दुसऱ्याच्या शेतात जातात, अशा ज्या ज्या महिलांना एक 1500 रुपयांची खरी गरज आहे अशा लाडक्या बहिणींसाठी आपण ही योजना सुरू केलेली आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे.
तर आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते मिळाले? तर लाडक्या बहिणींना आतापर्यंत एकूण 7 हप्ते देण्यात आलेले आहेत. तर आतापर्यंत तुमच्या अकाउंटवरती किती हप्ते मिळाले आणि 7वा हप्ता मिळाला का नाही ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. 6वा हप्ता 25 डिसेंबरला सर्व आपल्या पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वितरित केलेला होता. 25 डिसेंबर रोजी 6वा हप्ता मिळाला. हा व्हिडिओ देखील बनवलेला आहे आणि की येणाऱ्या 26 जानेवारी अगोदर हा 7वा हप्ता जो आहे जानेवारी महिन्यातील तो देखील सर्वांच्या खात्यावरती दिला जाणार आहे. आणि त्यासाठी त्यांनी 3700 कोटी रुपयांचा चेक देखील महिला व बालविकास खात्याला दिलेला आहे. तर ही देखील माहिती त्यांनी सांगितलेली आहे. तर पहा, आता आपण आपल्या व्हिडिओच्या शेवटमध्ये लाडकी बहीण योजनेबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका. तर पहा, तुम्हाला किती हप्ते मिळाले? तर लाडकी बहीण योजना या योजनेचा जो जानेवारी महिन्यातील हप्ता आहे हा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यावरती कधी येतो याची उत्सुकता प्रत्येक प्रत्येक पात्र महिलांना लागलेली आहे. तर हा नवीन वर्षातील पहिलाच हप्ता आहे. तर हा हप्ता 26 जानेवारी अगोदर येणार हे तर उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं, परंतु अजूनही काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा हप्ता 7वा हप्ता जो आहे तो जमा झालेला नाही. तर याबद्दल सर्व लाडक्या बहिणी या 7व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर ज्या ज्या लाडक्या बहिणींचा हप्ता जमा झालेला आहे त्या लाडक्या बहिणींनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर आपण 7व्या हप्त्याची जी लाडक्या बहिणींच्या मनामध्ये उत्सुकता वाढलेली आहे ती आपण इथे सर्वजणांनी पाहिलेली आहे. तर लवकरच 7वा हप्ता देखील सर्व लाडक्या बहिणींच्या पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर लाडकी बहीण योजनेबाबत अनेक अफवा पसरत आहेत आणि त्या खोट्या अफवा आहेत असं देखील आपल्याला सतत आपलं सरकार सांगत आहे. तर लाडक्या बहीण योजनेबाबत कोणत्याही अफवांकडे लक्ष देऊ नये, त्या सर्व अफवा या खोट्या आहेत आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही अशी देखील माहिती आपल्याला आपल्या सरकारने स्पष्टपणाने सांगितलेली आहे. तर लाडक्या बहीणबद्दल पहा तुम्ही की काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर पहा, 7वा हप्ता जो आहे तो काही महिलांच्या खात्यामध्ये जमा देखील झालेला आहे आणि 26 जानेवारीच्या अगोदर लाडक्या बहिणींच्या खात्यात हा 7वा हप्ता येण्यास सुरुवात होईल अशी देखील माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली होती. तर पहा, अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या लाडक्या बहिणीसाठी असणार आहे. 7वा हप्ता हा 26 जानेवारी अगोदरच लाडक्या बहिणीच्या खात्यावर त्यांनी वितरित केलेला आहे. तर टप्प्याटप्प्याने हा 7वा हप्ता आपल्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होत आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या तुम्ही पोर्टलवरती आल्यावर तुम्ही आपल्या खात्यामध्ये लॉग इन करायचं आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्या खात्यामध्ये लॉग इन केलेलं आहे तर त्यांना या प्रकारचा इंटरफेस तिथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर पहा, लाडक्या बहीण योजनेचा जो स्टेटस आहे तो ॲप्लिकेशन स्टेटस काय म्हणतोय, तर तो ॲप्लिकेशन स्टेटस इथे आहे तर तो अप्रूव्ड असा दाखवत आहे. अप्रूव्ड म्हणजे सक्सेसफुल. तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात, तुमचा अर्ज इथे स्वीकारलेला आहे असा याचा अर्थ होतो. तर संजय गांधी ही जी निराधार योजना आहे तर त्या योजनेसाठी तुम्ही अर्ज केलेला नसेल तर इथे नो असं दाखवणार आहे. जर तुम्ही त्या योजनेबद्दल देखील पात्र असाल तर तिथे येस असं येईल. जसं इथं बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल कसं अप्रूव्ड दाखवत आहे, तसं संजय गांधी ह्या योजनेबद्दल देखील इथं अप्रूव्ड किंवा सक्सेस असं दाखवणार आहे. तर आणि इथं एक रुपयाचं चिन्ह दिसत आहे ॲक्शनमध्ये आणि इथं जे डोळ्याचं चिन्ह दिसत आहे इथून तुम्ही तुमचा अर्ज पाहू शकतात. तर पहा, तुम्ही वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही आपल्या खात्यामध्ये या तीन डॉटवरती तुम्ही इथं क्लिक करायचं आहे. तर तुम्ही या तीन डॉटवरती क्लिक केल्या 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 तुम्हाला ह्या प्रकारची माहिती तुम्हाला तिथे पाहावयाला मिळणार आहे. तर पहा, इथे तुमचं नाव असणार आहे आणि इथे तुम्ही आत्तापर्यंत किती लाभ घेतलेला आहे, एकूण किती रुपयाचा लाभ घेतलेला आहे ती रक्कम इथे तुम्हाला दिसत आहे. तर पहा, एकूण 9,000 रुपये म्हणजेच एक होत आहे, म्हणजेच अजूनही ह्यांचा 7वा हप्ता जो आहे तो जमा झालेला नाही. तर एकूण 6 हप्त्याचा यांनी लाभ घेतलेला आहे, म्हणून इथे किती दाखवत आहे तर इथे एकूण 9,000 इतकी रक्कम दाखवत आहे. तर ज्या ज्या महिलांनी 7व्या हप्त्याचा लाभ घेतलेला आहे त्या त्या महिलांची इथं टोटल रक्कम किती दाखवत आहे तर 10,500 रुपये इतकी तिथे रक्कम दाखवत आहे. ज्या ज्या महिलांनी कमी लाभ घेतलेला आहे, ज्या ज्या महिलांनी 6ही हप्त्याचा लाभ घेतलेला नाही, ज्या महिलांनी फक्त 5 हप्त्याचा लाभ घेतलेला आहे तिथे 7,500 रुपये इतकी रक्कम तिथे दाखवत आहे. पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. जितका लाभ, जितके हप्ते ज्या ज्या महिलांना मिळालेले आहेत तितकी रक्कम इथे टोटल करून तुम्हाला इथे दिसत आहे. तर पहा, तर इथे आपण पाहू शकतो लाडक्या बहिणीने त्यांनी कॅनरा बँकेमध्ये त्यांचं खातं होतं आणि त्यांचा जो लाभ आहे तो पहा तुम्ही इथे 26/12 म्हणजेच 26/12/2024 म्हणजेच हा जो लाभ आहे तो डिसेंबर महिन्यातील लाभ आहे आणि तो कितवा हप्ता आहे तर तो 6वा हप्ता आहे. तर 6 हप्ते यांना आतापर्यंत मिळालेले आहेत, म्हणजेच त्यांना एकूण इथे 9,000 इतकी रक्कम इथे त्यांना प्राप्त झालेली आहे. तर ज्या अकाउंटवरती, ज्या खात्यामध्ये तुमचे पैसे येत आहेत तिथे ज्या खात्यामध्ये तुमचे पैसे येत आहेत तर त्या बँकेचं नाव इथे असं दाखवलं जातं. तर या लाडक्या बहिणींचे पैसे येत आहेत कॅनरा बँकेमध्ये. तुमचे कोणत्या बँकेमध्ये पैसे येत आहेत ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे.
हा सातवा हप्ता मिळाला असणार त्या महिलांना एकूण इथे किती रक्कम दाखवणार आहे, तर 10,500 रुपये इतकी इथं एकूण रक्कम 9,000च्या जागेवर तितकी रक्कम इथे दाखवणार आहे. आणि ज्या ज्या महिलांना फक्त 6 हप्ते आत्तापर्यंत मिळालेले आहेत, डिसेंबरपर्यंतचे हप्ते मिळालेले आहेत, तिथे त्यांना 9,000 इतकी रक्कम दाखवणार आहे. तर मला लगेच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की सातवा हप्ता हा कोणत्या कोणत्या ज्या ज्या महिलांना सातवा हप्ता जमा झालेला आहे त्यांनी मला लगेच कमेंट बॉक्समध्ये सातवा हप्ता मिळाला अशी मला कमेंट करून इथे सांगायचे आहे. आणि ज्या ज्या महिलांना सातवा हप्ता आणि सहावा हप्ता मिळालेला नाही त्यांनी देखील मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की अजूनही सहावा आणि सातवा हप्ता मिळालेला नाही. तर त्यांच्यासाठी आपण इथे एक महत्त्वाचा आणि अतिशय माहितीपूर्वक व्हिडिओ त्यांच्यासाठी आपण इथे बनवणार आहोत.